नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत चाळीस छातीमध्ये प्रिन्सेस ब्लाउज कटिंग. तर कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर यूट्यूब चॅनलला आपलं नाव आहे Blouse Finishing आणि फेसबुकला नाव आहे वंदना गायकवाड. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. त्याच्या अगोदर पण मी बरेचसे कामं दाखवलेले आहेत का आपण कशा पद्धतीने ब्लाऊजची कटिंग केली पाहिजे, सोप्या पद्धतीने आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर याच्यासाठी हा व्हिडिओ बघा का हा काट काठाचा ब्लाऊज पीस आहे आणि याच्यावर काठ बघा कशा पद्धतीने आलेत आणि ही डिझाईन बघा कशा पद्धतीने आलेत. जर आपण याची घडी अशी घातली तर याला फुलं असे आडवे येतील आणि ते व्यवस्थित दिसणार नाही. तर आपण कटिंग करताना कशी कटिंग केली पाहिजे, आपण उंची घेणार आहोत पंधरा इंच, ब्लाऊज शिवून होणार चौदा इंचाचा, कारण अर्धा इंच वरती जाते आणि अर्धा इंच खालच्या साईडने मुडपण्यात जातं. आता पावणे सहा इंच आपण शोल्डर घ्यायचे. पावणे सहा शोल्डर झाल्याच्या नंतर मोंड्यासाठी आपण सहा इंच घेऊया. सहा इंच शोल्डर घेतले. चाळीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे म्हणजे दहा इंच येते. चाळीसचा चौथा भाग दहा इंच आणि त्याच्यामध्ये आपण दोन इंच शिलाई मार्जिन ठेवतोय. कंपल्सरी आपण दोनच इंच ठेवतोय, जास्त नका ठेवू आणि कमी पण नका ठेवू. दोन इंच परफेक्ट आहे. अर्धा इंच आपण पाठीमागं आले, याने काय होतं मोंड्यामध्ये फिटिंग व्यवस्थित येऊन जाते. दीड इंच आपण पाठीमागच्या साईडला घेतले आणि एक इंच आपण फ्रंट मोंड्यासाठी घेतले. नंतर आपण याला आकार देऊन घेऊ. अशा पद्धतीने आकार देऊन झाले. आता आपण चेक करायचं आहे कधी पण, समजा हे बारा पूर्ण माप आले इथपासून एवढं, तर आपण साडे अकरा इंचावर कमरेसाठी घेऊ शकतो. साडे अकरा आणि त्याच्यामध्ये आपण दीड इंच परत एकदा पाठीमागं यायचं आहे, म्हणजे ही झाली आपली फिटिंगची लाईन, बघू शकतात. आता आपण गळा घ्यायचा आहे, सव्वा दोन घ्या किंवा अडीच घ्या. ज्यावेळेस कस्टमरला गळा जास्त नको आहे त्यावेळेला आपण सव्वा दोन इंचाचा जरी घेतला तरी पण चालते. सव्वा दोनचा गळा घ्यायचा आहे. गळा उंची साडे दहाची घेतली, दहा इंचाचा गळा होऊन जातो. तीन इंच मी खालच्या साईडला ब्रॉड ठेवते थोडंसं, म्हणजे गळा अजून छान येऊन जातो. नंतर याला आपण गोल आकार देऊन घेऊ. अशा पद्धतीने पाहू शकतात.
आता आपण याची कटिंग करू. कस्टमरनी अस्तर भारीतले दिले, म्हणजे हा ब्लाऊज पीसच आहे टू बाय टूमधला कस्टमरच्या आवडीनुसार. आता आपण जसं आहे तसं आपण हा जो पाठीमागचा भाग आहे जसा आहे तसा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात. आता हा जो कडेचा काठ होता मी तो टोटल काढून टाकते. बाकीचा जसं आहे तसं आपण आखून घेऊ, म्हणजे आपल्याला कटिंगला सोपं पडते. तर थोडंसं प्रेस केल्याच्या नंतर आपल्याला फिटिंगची लाईन लक्षात येऊन जा-, जाईल, जसं ही लक्षात आली. आणि आपल्याला याच्यानंतर परत अर्धा इंच पाठीमागे यायचं आहे. मोंड्याची लाईन पाहू शकतात, अर्धा इंचाने बरोबर आहे. आता गळा घेतलेला सव्वा दोन इंच, तर आपण सव्वा दोनवर एक मार्किंग करायची. नंतर आपण साडेसहाचा गळा घेऊ, म्हणजे सहाचा होऊन जातोय. आता हेवी चेस्ट असल्यामुळं आपण जास्त पण डीप गोल गळा घ्यायचा नाही, थोडासा हे घ्यायचा आहे. यू मध्ये आला तरी चालतोय, कारण डीप जर घेतला तर त्याची फिटिंग थोडंसं व्यवस्थित नाही येणार कस्टमरला. थोडासा यू मध्ये लागत होता, जास्त डीप नको आहे. तर तुम्ही, तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही डीप घ्या तर गोल नक्की येऊन जाईल व्यवस्थित. बाकीचं माप जसं आहे तसंच आपल्याला ठेवायचं आहे. आता मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितलं, साईज कोणती पण असू द्या, कंपल्सरी आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे. आता मी एक इंचाचं नंतर तुम्हाला मी सांगते, कारण कन्फ्यूज व्हायला नको. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवते का साडेबारा इंचावर आपल्याला एक पॉईंट द्यायचा क्रॉस पट्टीसाठी. बघू शकतात साडेबारावर आपण एक पॉईंट दिला. ही लाईन आपण सरळ आखून घेऊ. थोडंसं खाली घेतले, तेरा इंचावर जरी घेतलं तरी चालते. हेवी चेस्ट आहे तर आपण तेरा इंचावर बघू शकता, तेरा इंचावर आपण एक लाईन घेतली. अडवतीस साईजला बारा इंचावर लाईन घेतली तरी चालते. ही मी तेरावर घेतली, नीट लक्षात घ्या. आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, पॉईंट सांगते मी तुम्हाला. जवळजवळ चार इंचावर आपल्याला एक पॉईंट द्यायचा. चार इंचावर आपण पॉईंट दिला, बरोबर. त्याच्यानंतर आपल्याला वरती एक ह्या बाजूला आपण अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा. वरती आपण साडेदहावर एक पॉईंट द्यायचा. हा टक्स पॉईंट झाला आपला. हा पॉईंट आपण याला मिक्स करायचा आहे.
बघू शकतात. आणि हा जो घेतलाय आपण हा पॉइंटला हा पॉइंट मिक्स करायचा आहे. आता हा परत एकदा चेक करा, अडीच इंचाचा पॉइंट आहे हा. नंतर याला आकार देऊन घ्या. पाहू शकतात आकार खूप सुंदर आलाय. आता जे आपण अडीच इंच घेतले बरोबर तेच अडीच इंच आपण बाहेरच्या साईडनं घ्यायचंय. अडीच इंच आपण बाहेरच्या साईडनं घेतले आणि नंतर मग आपण याला अशा पद्धतीने लाईन आखून घेतली. आता आपल्याला काय करायचंय, क्रॉस पट्टी कमी पडू नये म्हणून आपण अर्धा अर्ध्यापेक्षा जास्त म्हणजे एक इंचाला कमी थोडंसं, तर आपण पाऊण इंचाचे तरी आपल्याला जास्त घ्यायचं आहे किंवा एक इंच जरी घेतलं तरी पण चालतंय. कंपल्सरी आपण ही पट्टी जास्तच घ्यायची क्रॉस पट्टी, कारण अर्धा इंच वरती मुडपण्यात जाते, अर्धा इंच खालच्या साईडने मुडपण्यात जाते. आपण जर हा एक इंच जास्त घेतला नाही तर आपल्याला समोरचा भाग जो आहे तो आपला टोटल कमी होऊन जाईल आणि पाठीमागचा भाग फिटिंगच्या वेळेला जास्त होईल. तर त्याच्यासाठी कमी पडू नये म्हणून आपण हे एक इंच जास्त घेतोय. आता आपल्याला क्रॉस पट्टीला जर आकार द्यायचा आहे तर तुम्ही अशा पद्धतीने आकार द्या. जसं मी इथं नॉर्मल अर्ध्या इंचाने आकार दिलाय, बाकीचं जसं माप टाकले त्यानुसार तुम्ही ब्लाऊजची कटिंग करा. आता आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची किती, कारण आपण इथं इथपासून बरोबर ही आपली उंची आहे याची तेरा इंच जे आपण उंची घेतली ही उंची आहे क्रॉस पट्टीची. आता जे आपण हे माप घेतलं अडीच इंच, तेच अडीच इंच आपण बाहेर घेतला. मग आता आपल्याला क्रॉस पट्टी इथं वाढवावी लागेल का, तर हे लक्षात नाही घ्यायचं. आणि काय करायचं आहे, जरी तुम्हाला क्रॉस पट्टीची लांबी नाही कळाली तर हा पाठीचा भाग आहे हा ठेवा आणि त्याच्यानंतर माप घ्या. म्हणजे आपल्याला क्रॉस पट्टी ही इथपर्यंतच कट करायची. आता आपण दोन लेअरमध्ये कपडा आहे तर आपण कट करू. सिंपल पद्धतीने मी चाळीस साईजचे भरपूर ब्लाऊज दाखवलेत, पण हा क्रॉस पट्टीवाला माझ्या मते पहिलाच असन, तर नक्कीच आवडला का नाही कमेंट करा. आणि जेवढं तुम्ही शेअर करता तेवढं चांगली गोष्ट आहे. ही झाली आपली क्रॉस पट्टी काढून. आता नंतर मग आपण हा समोरचा भाग जो आहे तो नंतर काढायचा आहे, कारण याची फिटिंग पण खूप सुंदर येते. तुम्हाला मी ब्लाऊज झाल्याच्या नंतर पण नक्कीच दाखवणार. आता हुक पट्टीसाठी मी थोडंसं जागा सोडून दिली, कारण आपण जे शिलाई देतो ती ह्या लाईननुसार देणार.
अशा पद्धतीने बघू शकतात. आता हा भाग जो आहे आपल्याला हा पण कट करायचा आहे. तर पाहू शकतात आपण चाळीस छातीमध्ये किती सुंदर पद्धतीने आपण ब्लाऊजची कटिंग केली. तर तुम्हाला काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट करा, तुमच्या कमेंटनुसार डाऊट सॉल्व केले जातील. आता आपल्याला याच्यामध्ये बाही कटिंग कशी करायची हे दाखवायचं नाही, कारण हा व्हिडिओ भरपूर मोठा होतो आणि सगळ्यांना सवय झाली शॉर्टकट पाहायची. तर तुम्ही जे जुने व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊज बाहीचे कटिंग दाखवले, ते फुल बाही असो किंवा हाफ बाही असो, तर ते व्हिडिओ जाऊन बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.